श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पितृदोष कशामुळे लागतो, योग्य कारणं काय आहेत आणि त्यावर उपाय काय आहेत? पितृदोष हा देवकोपा इतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितृ कोपले तर घरात दुष्काळ पडेल. आजारपण येणे, विनाकारण चिडचिड करणे, जेवताना भांडणं होणे आणि अन्न खाऊ न देणे असे त्रास पितृदोषामुळे होतात. एखादा भ्रमिष्ट होतो किंवा मुलं होत नाहीत किंवा प्रखर पितृदोष असेल तर मुलं होऊन सुद्धा ती अपंग मुले जन्माला येतात. मुले नीट वागत नाहीत, आई वडिलांचे ऐकत नाहीत इत्यादी त्रासही होतात. त्यामुळे प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा पितरांच्या नावाने श्राद्ध करणे आवश्यक आहे. या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते, त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. काशीचे ज्योतिषी चक्रपाणी भट्ट यांच्या म्हणण्यानुसार पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात. त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काहीही केल्याने ते तृप्त होतात आणि आपल्या घराला आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे श्राद्ध करणे आवश्यक आहे. श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यात भात सोडावा किंवा घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. तसेच मागील दोन पिढ्यांचे हेच स्मरण ठेवावे आणि पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्याला पितरांचे जग असे आपण म्हणत असतो. पितृलोक म्हणतात ते नेहमी मुक्तीची वाट पाहतात, तेव्हा आपल्या आसपास ते आवरत असतात. आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्वनीय यश अपयश पाहत असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्राद्धानुसार अन्नदान करतात, त्यांचे कल्याण होते. ते मुक्तीची वाट पाहतात तेव्हा ते आपल्या आसपास आवरत असतात. आई, आजी, पणजी त्यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडी चोळीदान करावे आणि गायीला घास द्यावा. काही पूर्वजांनी कोणाला तरी दुखवलेले असते. त्यांचे घर, मालमत्ता, पैसे हडप करणे, स्त्रियांवर अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नाला महाग करणे, एखाद्या आजीला अन्न, पाणी आणि औषधापासून तडफडून मरण येणे अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात. ते सर्व पुढील काळात जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि भोग या स्वरूपात येतात. घराण्यात एखादा पाण्यात बुडून मेला किंवा एखाद्याला पूर्वजांनी कोणाला तरी दुखावलेले असते, त्यामुळे आत्महत्या केलेली असते. एखाद्याची फाशी, हत्या किंवा अपघात झालेला असतो.
अशांच्या घरात एक पिढी सोडून पुढच्या पिढीला मात्र भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष आहेत. ते कर्म बनवून आडवे येतात आणि प्रगतीला खीळ बसते. प्रामाणिक माणसांचे अंतरंग पितरांना दिसतात, त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यावर पित्र प्रसन्न असल्यास त्या व्यक्तीची अत्यंत भरभराटही होऊ शकते. जन्मपत्रिकेतील पितृदोषाची लक्षणे. एखाद्याला असाध्य रोग असा उद्भवणे, घरात कोणाला तरी आजाराचा त्रास होणे किंवा सतत आजारी असणे. दोन. विषारी सर्प चावणे. तीन. मन, शरीर रचार मन अशांत असणे, सतत भीती वाटणे, काही ना काही बडबडणे किंवा सतत भास होणे. चार. नदी किंवा समुद्र पाहून भयभीत होणे, वाईट स्वप्न पडणे किंवा झोप न येणे, निद्रानाश होणे व रात्री घाबरणे. सहा. पूजापाठ, दानधर्म, कुलधर्म किंवा कुलकार्यात अडथळा येणे, कामात मन न लागणे, सतत अस्वस्थ वाटणे, घरातील पाणी पुरवठा न्यून होणे व दाम्पत्य जीवन सुखी समाधानी न वाटणे, घरात शुभ कार्य न ठरणे किंवा लग्न कार्यात अडथळा येत राहणे. अकरा. वारसा हक्क जाणे, लोकांची भांडणे आणि वादविवाद सतत होणे, कोर्ट कचेरीचा त्रास चालू होणे, सतत कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतात किंवा कोर्टाचा निकाल आपल्या बाजूने होत नाही. परिवारातील एखाद्या व्यक्तीला अचानक बाधा किंवा भूतप्रेताच्या त्रासाचा अनुभव येणे, नोकरीत किंवा व्यवसायात स्थिरता न राहता वारंवार पालट होणे, कर्ज होणे किंवा कर्जाने डुबणे, पैसे पुरे न पडणे व घरात धनधान्य न्यून होणे, कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटणे इत्यादी पितृदोषाची कारणे असतात. त्यावर उपाय. पितृपक्षात सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना तर्पण म्हणजे पिंडदान वगैरे अर्पण केले असेल तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचर्याचे नियमाचे पालन करावे. पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, फुले, दूध, कुश गवत पाण्यात मिसळून त्यांना अर्पण करा. कुश वापरल्याने पित्र लवकर तृप्त होतात. पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे. त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन ते आपल्याला आशीर्वाद देतात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवावे. ते अन्न गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्यावे. असे मानले जाते की त्यांच्याद्वारे ते अन्न पूर्वजांपर्यंत पोहोचते.
पूर्वजांचे श्राद्ध सकाळी साडे अकरा ते दुपारी अडीच या वेळेत करावे, कारण दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्ते हे श्राद्धासाठी उत्तम मानले जातात. पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता आर्यमालाला जल अर्पण करावे. ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात असे मानले जाते. पितृपक्षामध्ये पाळायचे नियम. पितृपक्षामध्ये लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादीचे सेवन करू नये, ते निषिद्ध आहे. या काळात घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नये, पितृदोष होऊ शकतो. पितृपक्षात स्नानाच्या वेळी तेल, उटणे इत्यादीचा वापर करण्यास सक्त मनाई आहे. या काळात कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की जावळ काढणे, लग्नकार्य करणे किंवा गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ असते. अखंड पाच वर्षे घरात पूर्वजांचे श्राद्ध होत नसल्यास नारायण नागबली त्रिपिंडे, तीन पिंडांचे श्राद्धविधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषाची शांती होऊन पितृगुणांचे शुभाशीर्वाद आणि पुण्य लागते. ते नियमित श्रद्धांजली करावी आणि त्यांना पितरांच्या संतोषाने आपल्याला आयुष्य, कीर्ती व बलतेज, धन, पुत्र, संसार सुख, आरोग्य, सन्मान इत्यादी प्राप्त होतात. अगदी भौतिक स्थूल राजाचे संचालक आणि कुलाचे नित्यरक्षक पित्र हेच आहेत. त्यामुळे पितरांच्या तृप्तीने अधिक सुखाचा लाभ होतो. पितरांच्या आशीर्वादाने आध्यात्मिक प्रगती, अनिष्ट देवतांची कृपा प्राप्तीत अडथळे निर्माण होत नाहीत. म्हणून पितरांच्या तृप्तीस अग्रक्रम आहे. प्रथम पितरांना, नंतर कुलदेवी देवता व नंतर इष्टदेवतेची कृपा असा क्रम आहे. थोडक्यात महत्त्वाचे म्हणजे परलौकिक सुख देण्यास ही मूळ पितरच कारणीभूत असतात. पितृपक्षामध्ये या चार वस्तूंची खरेदी करण्यास शास्त्राने सक्त मनाई केलेली आहे. तर पाहूया कोणत्या चार वस्तू आहेत. पहिली वस्तू आहे मोहरीचे तेल. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव त्या व्यक्तीवर पडू शकतो. असं केल्याने संघर्ष होऊ शकतो. दुसरी वस्तू आहे झाडू. धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ झाडू खरेदी करण्यासाठी शुभ मानला जात नाही. मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय शुभ दिवशी ते खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू तुम्ही स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नयेत, परंतु पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. चौथी वस्तू आहे सोने. पितृपक्षामध्ये सोने खरेदी करू नये. पितृपक्षामध्ये सोने खरेदी करण्याचे शुभ काम करू नये. पितृपक्ष संपल्यानंतर तुम्ही नवरात्रामध्ये सोने खरेदी करू शकता, कारण पितृपक्षामध्ये शुभ कार्य करणे वर्जित आहे. त्यामुळे मोठ्या रकमेची गुंतवणूक सोन्यामध्ये करू नये. नवीन कपडे खरेदी करावीत का? तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो. पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. त्यामुळे तुम्ही स्वतःसाठी नवीन कपडे खरेदी करू शकत नाही, मात्र तुम्ही दान करण्यासाठी नवीन कपडे खरेदी करू शकता. यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता. पितृपक्षाच्या काळात नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार इत्यादी खरेदी करता येते. यात कोणताही मनाई नाही. तुम्ही तुमच्या प्रगतीवर पूर्वज अगदी प्रसन्न होतात असे मानले जाते. त्यामुळे अशा परिस्थितीत तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता. पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे. या काळात काही वस्तूंची खरेदी अशुभ मानली जात असल्याने ती खरेदी करणे सक्त मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतींचा अवलंब करतात. पितृपक्षात पितरांना तृप्त करणे अनिवार्य आहे व त्यांच्यावरच घराच्या प्रगतीचा भार अवलंबून असतो. त्यामुळे देवाला जसे आपण प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करतो, उपवास करतो, तसेच पितरांना प्रसन्न करण्यासाठी योग्य नियमांचे पालन करून त्यांचे श्राद्ध करणे गरजेचे आहे. आपले दैनंदिन जीवन सुरळीत चालण्यासाठी त्यांचे स्मरण व्हावे हा काळ यासाठी पितरांना समर्पित आहे. त्यांच्याप्रती आपल्याला असलेले प्रेम आणि आदरभाव हे त्यांना दाखवले असता ते प्रसन्न होतात व आपल्या घरात चांगले आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्या घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येत नाहीत, संतती प्राप्त होण्यासाठी अडचणी येत नाहीत. जर पितृ आपल्यावर रुसले किंवा आपल्यावर नाराज असतील तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. घराच्या प्रगतीमध्ये अनेक अडथळे निर्माण होतात. त्यामुळे पितरांना या काळात प्रसन्न ठेवणे गरजेचे आहे व श्राद्ध करणे देखील अनिवार्य आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.